नमस्कार मित्रांनो, NK Online Class मध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी चिटणीसांची कार्यपद्धती ह्या प्रकरणामधील प्रकरण क्रमांक तीन भाग विक्री ह्या प्रकरणातील आज आपण प्रश्न क्रमांक सहा अभ्यासाला घेणार आहोत. प्रश्न क्रमांक सहा हा प्रश्न खालील विधाने सहकारण स्पष्ट करा हा प्रश्न आहे. तर यामध्ये असणाऱ्या प्रश्नांची उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, यापूर्वी आपण या प्रकरणातील प्रश्न एक ते पाच या सर्व प्रश्नांचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्याची लिंक व्हिडिओच्या शेवटी किंवा आय बटनमध्ये दिलेली आहे, तर त्यामध्ये तुम्ही हे सर्व व्हिडिओ पाहू शकतात. चला सुरू करूयात. पहिला प्रश्न दिला आहे मित्रांनो, हक्क भाग विक्री करताना कंपनीला कंपनी कायद्यातील तरतुदींचे पालन करावे लागते. का करावे लागते त्याची कारणं आपल्याला द्यायची आहेत. कंपनी कायद्यात हक्क भाग विक्रीच्या तरतुदी पुढीलप्रमाणे आहेत. त्या तरतुदींचे पालन कंपनीला करावं लागतं. पहिला आहे, हक्क भागांची विक्री कंपनीच्या विद्यमान भागधारकांना भागांच्या बाजार मूल्यापेक्षा कमी मूल्याने करावी लागते. दुसरा आहे, हक्क भाग निर्गमित करण्याआधी कंपनीस विद्यमान भागधारकांना लेटर ऑफ ऑफिस हा दस्तऐवज पाठवावा लागतो. त्यानंतर लेटर ऑफ ऑफरमध्ये पुढील बाबींचा समावेश असतो. त्यामध्ये पहिला आहे, विद्यमान भागधारकांना देऊ केलेल्या भागांची संख्या, भाग विक्रीचा कालावधी, हा कालावधी पंधरा दिवसांपेक्षा कमी असू नये व तीस दिवसांपेक्षा जास्त असू नये. हक्क त्याग करणे म्हणजे विद्यमान भागधारक हे त्यांचे हक्क भाग दुसऱ्याच्या नावे करू शकतात. त्यानंतर चार आहे, विद्यमान भागधारकांना लेटर ऑफ ऑफर हे रजिस्टर पोस्ट, स्पीड पोस्ट किंवा कुरिअर इलेक्ट्रॉनिक पद्धतीने पाठवावे लागते. पाच आहे, विद्यमान भागधारकांनी विविध मुदतीत काहीच प्रतिसाद दिला नाही तर ते भागधारक भाग खरेदी करण्यास इच्छुक नाहीत असे मानले जाते आणि मग भागधारकांनी खरेदी न केलेले भाग कंपनी नवीन गुंतवणूकदारांना ते विकू शकते. आणि सहावा शेवटचा आहे, कंपनीचे विक्रीस काढलेल्या हक्क भागांच्या विक्रीसाठी किमान अभिदान नव्वद टक्के असावे लागते. तर अशा प्रकारच्या तरतुदींचं पालन करूनच कंपनीला हक्क भाग विक्री करता येते. यानंतर जाऊयात नेक्स्ट दुसरा प्रश्न आहे, बोनस भागांचे वाटप करताना कंपनीला बोगस भाग वाटपाच्या तरतुदींची पूर्तता करावी लागते. बोनस भागांचं वाटप करताना देखील कंपनीला बोनस भाग कशा पद्धतीने वाटायचे त्याच्या तरतुदी आहेत, तर त्याचं पालन करावं लागतं. तर त्या तरतुदी कोणत्या आहेत, त्या संदर्भातील तरतुदीचे पालन कसं केलं जातं हेही आपण पाहूयात. पहिला आहे, कंपनी बोनस भागांचे वितरण मुख्य राखीव निधी प्रतिभूती वाढावा खाते किंवा भांडवल परतफेड राखीव निधी खाते यांच्यामार्फत करू शकते. दोन, कंपनीच तिच्या संपत्तीच्या पुनर्मूल्यांकनासाठी राखीव ठेवलेल्या निधीमधून बोनस भागांचे वितरण करता येत नाही. तिसरा आहे, कंपनी लाभांश वाटपाच्या बदल्यात बोनस भागांचे वाटप करू शकत नाही. चार आहे, कंपनीच्या संचालक मंडळाने एखादा जाहीर केलेला बोनस भाग वितरण कंपनी रद्द करू शकत नाही. पाचवा आहे, बोनस भाग हे पूर्ण दत्त भाग असावेत. बोनस भाग हे अंशतः दत्त नसावेत. विद्यमान भागधारक वितरित झालेल्या बोनस भागांचा त्याग करू शकत नाहीत. तसेच कंपनीस बोनस भाग वाटप करतेवेळी किमान अभिदान उभारण्याची गरज नसते. आठवा आहे, कंपनीच्या नियमावलीत राखीव निधीच्या भांडवलीकरणाविषयी तरतूद असली पाहिजे. अशी तरतूद नसेल तर सर्वसाधारण सभेत ठराव मंजूर करून तशी तरतूद करून द्यावी लागते व त्यानंतरच बोनस भागांचे वाटप करता येईल. नऊ आहे, संचालक मंडळाने त्यांच्या सभेमध्ये बोनस भाग वाटपाबाबतचा ठराव संमत करणे आवश्यक असते. तसेच बोनस भागांचे वितरण करण्याची शिफारस संचालक मंडळाने करणे आवश्यक असते. बोनस भागांचे वितरण करण्यासाठी भागधारकांनी त्यांच्या सर्वसाधारण सभेमध्ये मान्यता देणे आवश्यक आहे. अशा प्रकारे मित्रांनो, बोनस भाग वाट करत असताना ह्या तरतुदी आहेत आणि त्या तरतुदींचं पालन कंपनीला करावं लागतं. यानंतर तिसरा प्रश्न आहे, कर्मचारी भाग विकल्प योजना ही कंपनीकडून कायम कर्मचारी, संचालक आणि अधिकाऱ्यांनाच केली असते. का केली जाते त्याची कारणं पाहूयात आपण. कर्मचारी भाग विकल्प योजना म्हणजे कंपनीचे कंपनीने तिच्या मुख्य कंपनी किंवा दुय्यम कंपनीने आपल्या पूर्ण वेळ संचालकांना, कायमस्वरूपी पदाधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना पूर्ण निश्चित दराने भविष्यातील एखाद्या तारखेस भाग रे खरेदी करण्याचा दिलेला हक्क किंवा लाभ म्हणजेच ही कंपनीची भाग विकल्प योजना असते. या योजनेद्वारे कंपनी स्वतःच्या कर्मचाऱ्यांना व्यवस्थापनात सहभागी होण्यास उत्तेजन देते. ज्या कंपन्यांचा व्यवसाय त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या विशेष मासिक मानसिक कौशल्यावरती अवलंबून असतो, अशा कंपनीसाठी ही योजना अत्यंत उपयुक्त ठरते. उदाहरणार्थ माहिती तंत्रज्ञानविषयक कंपन्या ज्या असतील किंवा तांत्रिक उत्पादन करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत, जाहिरात करणाऱ्या कंपन्या आहेत, प्रसारमाध्यमांमध्ये मुख्यतः करून ह्यासारखे कंपन्यांमध्ये आपल्याला ह्या योजनेमुळे कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता वाढल्याचं दिसतं. त्यांच्यातील गुण, नेतृत्व गुणांचा विकास होतानाही दिसतो. कर्मचारी व मालक यांच्यातील संबंध सुधारतात यामुळे. त्यानंतर आहे कर्मचारी भाग विकल्प योजनेच्या तरतुदी. कंपनीला अशी योजना राबवताना सेबी भाग आधारित कर्मचारी कायदा नियम दोन हजार चौदामधील तरतुदींचे पालन करावं लागतं. कंपनी तिच्या कर्मचाऱ्यांना प्रत्यक्ष थेट किंवा कर्मचारी कल्याण संस्थेद्वारे भाग वाटप करते. या योजनेद्वारे वाटप केलेल्या भागांचे मूल्य बाजार मूल्यापेक्षा फार कमी असतं आणि अशा प्रकारचे ही योजना कंपनीकडून आपल्या कर्मचाऱ्यांसाठी राबवताना पाहायला मिळते. त्यानंतर आहे चार भागांचे वाटप करताना कंपनीला सर्वसाधारण तत्वांचे किंवा नियमांचे पालन देखील करावं लागतं. तर काय करावं लागतं? भाग वाटप करण्याबाबतची सर्वसाधारण तत्त्वे पुढीलप्रमाणे आहेत, त्यांचं कंपनीला पालन करावंच लागतं. म्हणून हे कोणते आहेत नियम ते पाहावे लागतील. योग पहिला आहे योग्य अधिकार. भाग वाटप योग्य अधिकाऱ्यामार्फतच करता येत असतं. हा अधिकार संचालक मंडळाला किंवा संचालक मंडळाने नियुक्त केलेल्या भागवाटप समितीला असतो, त्याचे पालन करावे लागतं. दुसरा आहे भागवाटपाच्या संदर्भात. भागवाटप वैध अर्ज करणाऱ्यांनाच करता येत असतं. फक्त लेखी अर्जाद्वारे कंपनीला भागवाटप करता येत येते. त्यातील कंपनी इच्छुक अर्जदारांना छापील अर्ज पुरवते. हे मागणी अर्जाच्या बाबत आस बदल्यात असावे लागतं. भागवाटप हे त्यामधला महत्त्वाचा घटक आहे. त्यानंतर आहे तीन वाजवी कालावधी. भागवाटप हे अर्ज शुल्क स्वीकारल्यानंतर साठ दिवसांच्या आत करावं लागतं. माहितीपत्रकाद्वारे वाटप केल्यापासून पाचव्या दिवसापासून कंपनी भागवाटप करू शकते, त्याचे पालन करणे गरजेचं असतं. त्यानंतर चार आहे निश्चित आणि विनाअट भागवाटप. भागवाटप हे निश्चित व विनाअट असावे लागतं. भागवाटप हे अर्जात अथवा माहितीपत्रकात नमूद केलेल्या अटींनुसार असावे. त्यानंतर भागांचे वाटप करतेवेळी नियमांमध्ये कोणताही बदल करता येत नाही किंवा नवीन नियमांचा त्यात समावेश देखील करता येत नाही, त्यांचे पालन करणं गरजेचं असते. त्यानंतर आहे पाच संप्रेषण. भागवाटपाचा निर्णय अर्जदाराला लेखी स्वरूपात कळवणे आवश्यक असतं, कारण भाग वाटपानंतर भाग अर्जदार आणि कंपनी यांच्यात करार केला जात असतो, त्याचंही पालन ह्या ठिकाणी करावं लागतं. अशा प्रकारे काही तत्त्व आहेत की त्यांचं पालन ह्या कंपनीला करावं लागतं. यानंतर आहे नेक्स्ट पुढचा पाचवा घटक आहे कंपनी भाग प्रमाणपत्राची दुसरी किंवा नक्कल प्रत देऊ शकते.
तर ती कशा प्रकारे आणि केव्हा द्यावी लागते त्याची आपल्याला माहिती पाहावी लागेल. पहिला आहे भाग प्रमाणपत्राची दुसरी किंवा नक्कल प्रत पुढील परिस्थितीतच दिली जात असते. एक आहे जर मूळ भाग प्र प्रमाणपत्र विरूप म्हणजेच खराब झालेलं असेल किंवा चुरगळलेलं असेल अथवा फाटलेलं असेल तर ते दिवस दुसरी नक्कल देता येते, किंवा मग मूळ भाग प्रमाणपत्र हरवलं असल्यास किंवा ते नष्टच झालेलं असेल तर अशा वेळी भाग प्रमाणपत्र हरवले असल्यामुळे भागधारकास तसे सिद्ध करावं लागतं आणि त्यानंतर ते सिद्ध केल्यानंतर कंपनी प्रमाणपत्र हरवल्याचं जाहीर करण्यासाठी वर्तमानपत्रातून नोटीस पण द्यायला सांगते. ते कोणाला सापडले परत करण्याची त्यामध्ये सूचना देखील असते. कंपनीला विहित काळात कोणाकडूनही प्रतिसाद न आल्यास कंपनी भाग प्रमाणपत्राची दुसरी प्रत निर्गमित करत असते. तर अशा निर्गमित केलेल्या प्रतीवरून दुसरी प्रत हा शिक्का ठळकपणे दिसेल असा असावा लागतो. दुसरी प्रत ही मूळ भाग क्रमांकाच्या बदल्यात दिली असे आहे असेही नमूद केले जात असतं. जर मूळ प्रमाणपत्र खराब झाले असेल अथवा फाटले असेल तर ती प्रत रद्द करून दुसरी प्रत मिळवण्यासाठी मूळ प्रमाणपत्र कंपनीकडं जमा करावं लागेल. त्यानंतर आहे सभासदांचा अर्ज व मूळ प्रमाणपत्र तपासून संचालक मंडळाने समाधान झालं तर संचालक मंडळ भाग प्रमाणपत्राची दुसरी प्रत देण्याबाबत ठराव मंजूर करते. त्यानंतरच सटणीस सभासद वहीत योग्य नोंद करून दुसरी प्रत देण्याची व्यवस्था करत असतो. भाग प्रमाणपत्राची दुसरी प्रत अर्ज केलेल्या तारखेपासून तीन महिन्यांच्या आत अर्जदारास दिली जाते. कंपनी फक्त नोंदणीकृत भागधारकांना भाग प्रमाणपत्राची दुसरी प्रत निर्गमित करू शकतो. तर अशा प्रकारे काही घटकांचा विचार करून आपल्याला ही दुसरी प्रमाणपत्राची नक्कल मिळू शकते. यानंतर सहावा प्रश्न आहे मित्रांनो, भाग जप्तीचा अधिकार संचालक मंडळाला असतो. तर भागांची एकूण रक्कम भाग खरेदी करणाऱ्या व्यक्तीस कंपनीने मागणी केल्यानंतरच्या हप्त्या हप्त्याने द्यावी लागत असते. जेव्हा कंपनी तिच्या भागधारकांना भागावर न भरलेल्या शिल्लक देय रकमेचा काही भाग अथवा पूर्ण रक्कम देण्याची मागणी करते तेव्हा त्या मागणीला हप्ते मागणी म्हटलं म्हणतात. थोडक्यात काय तर भाग अर्ज शुल्क व भाग वाटप शुल्क वगळून शिल्लक राहिलेल्या उर्वरित रकमेची मागणी कंपनीत करीत असेल तर त्या मागणीस भागावरील हप्ते मागणी असं म्हणतात. दुसरा आहे कंपनीने भाग हप्ता मागणी केल्यानंतर भाग हप्ता मागणीची रक्कम देय तारखेस अथवा त्याआधी कंपनीच्या बँकर्सकडे भरण्याची जबाबदारी भागधारकाची असते. भागधारक भागांवरील हप्ता मागणीची रक्कम भरण्यास असमर्थ असेल तर त्याचे भाग कंपनी जप्त करू शकते. त्यानंतर कंपनीच्या भागांची हप्ता मागणी फक्त संचालक मंडळाला करता येत असते. भागधारकांना हप्ता मागणी पत्रे पाठवून भागांची मागणी हप्ता रक्कम कंपनीच्या बँकर्सकडे जमा करण्यासाठी सूचना द्यावी लागते. ही सूचना किमान चौदा दिवस अगोदर पाठवावी लागते. भागांची हप्ता मागणीची रक्कम दर्शनी मूल्याच्या पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त असू नये.
चौथा आहे, हप्ता मागणी देयकासाठी निश्चित करण्यात आलेल्या तारखेपासून पुढील हप्ता मागणीमधील वेळ अंतर किंवा एक महिन्यापेक्षा कमी हे अंतर नसावं. कंपनीच्या नियमावलीमध्ये हा भाग हप्ता मागणी करण्याचे नियम तरतुदी करण्यात आलेले असतात. त्यानंतर मित्रांनो नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात, सार्वजनिक कंपनीचा भागधारक भागांचे हस्तांतरण करू शकतो. त्यामध्ये आहे भागांची स्वइच्छेने विक्री करून भाग बक्षीस म्हणून देऊन त्यांची मालकी एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे जाणे म्हणजेच भाग हस्तांतरण. भाग हस्तांतरणाच्या वतीने भाग हस्तांतरण ही ऐच्छिक क्रिया आहे. सार्वजनिक कंपनीचा भागधारक आपल्या भागांचे मुक्तपणे हस्तांतर करू शकतो, परंतु यासाठी नियमावलीत तरतूद असावी लागते. तर खाजगी कंपनीचा भागधारक आपले भाग मुक्तपणे हस्तांतर करू शकत नाही, त्याच्या हस्तांतरणावर निर्बंध असतात. दुसरा घटक आहे भागांचे हस्तांतरण भाग इच्छित व्यक्तीच्या स्वाधीन करून होत नाहीत. भागांचे हस्तांतरण हे कंपनी कायद्यातील व नियमावलीतील तरतुदीनुसार केले जात असतं. या संदर्भात नियमावलीच्या भागांच्या हस्तांतरणाच्या काही मर्यादा, नियम, तरतुदी नमूद केलेल्या असतात. भागांचे हस्तांतर केवळ भाग हस्तांतरक दस्तऐवज भरूनच ते करावं लागत असतं. भाग दाखवल्यास समाविष्ट असलेल्या भागांचे हस्तांतरण करण्यासाठी हस्तांतरकास काही किंवा हस्तांतरित तरी हस्तांतरण अर्ज भरावा लागतो. या अर्जात हस्तांतरक व हस्तांतरिता यांची नावे व सह्या असाव्या लागतात. तसेच त्यावर साक्षीदाराची सही देखील लागते. या अर्जावर कंपनी नोंदणी अधिकाऱ्याचा शिक्का देखील असावा लागतो. हा अर्ज भागधारक व हस्तांतरण शुल्क यांसोबत चिटणीसाकडे सुपूर्द करावे लागतात. जर हस्तांतरक अंशतः भरलेल्या भागांचे हस्तांतर करीत असेल तर कंपनीस अंशतः भरलेल्या भागांचे हस्तांतरण केले जात आहे अशी सूचना हस्तांतरणीय द्यावी लागते. अशा प्रकारे हा भागांचे हस्तांतरण करता येतं, त्यासाठीही ह्या तरतुदी आपल्याला दिसतात. त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे आठ, संचालक मंडळ भागांच्या हस्तांतरणास नकार देऊ शकते. तर केव्हा हे नकार देऊ शकतं मंडळ? संचालक मंडळ पुढील कारणांसाठी हस्तांतरण नाकारू शकतं. त्यामध्ये आहे पहिलं, तरतुदींचे पालन न झाल्यास. भागांचे हस्तांतरण करताना भागधारकाकडून हस्तांतरणास संबंधित कंपनीच्या नियमावली ठरवून दिलेल्या असतात, तर त्या नियमावलीतील केलेल्या तरतुदींचे योग्य पालन जर झालं नाही तर संचालक मंडळ हस्तांतरण नाकारू शकतं.
त्यानंतर हस्तांतरण अर्ज, हा भागांचे हस्तांतरण करताना दाखल केलेल्या हस्तांतरण अर्ज कायद्यात दिलेल्या नियमानुसार नसल्यास संचालक मंडळ हे हस्तांतरण नाकारू शकते. त्यानंतर तिसरं आहे भाग प्रमाणपत्र. भागांचे हस्तांतरण करताना भागधारकाने हस्तांतरण अर्जासोबत भाग प्रमाणपत्र जोडले नसल्यास देखील संचालक मंडळ हस्तांतरण नाकारू शकतं. त्यानंतर चौथा आहे धारणाधिकार. ज्या भागांचे हस्तांतरण करायचे असते अशा भागांवर कंपनीचा अधिक धारणा अधिकार लिन्स असेल तर मग संचालक मंडळ हस्तांतरणास नकार देऊ शकतो. अशा प्रकारे काही कारणं आहेत की ज्या कारणांच्या संदर्भामध्ये संचालक मंडळ भाग हस्तांतरण करण्यास नकार देऊ शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे प्रश्न होते. आपण या सर्व प्रश्नांचा अभ्यास या ठिकाणी केलेला आहे. यानंतर शेवटचा प्रश्न बाकी आहे, त्या प्रश्नाचा देखील आपण अभ्यास येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.